मित्रांनो, गुरुचरित्राचा हा एक अध्याय जर तुम्ही इच्छा बोलून वाचायला सुरुवात केली तर येणाऱ्या 30 दिवसात अर्थातच एक महिन्यात तुमच्या सर्व मनातल्या इच्छा पूर्ण होतील. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की गुरुचरित्र किती चमत्कारी ग्रंथ आहे. त्याचे पारायण जोही भक्त पूर्ण नियमांचे पालन करून करतो त्याच्या इच्छा, त्याला जे हवं, त्याच्यावरचं संकट म्हणजे जेही त्याला समस्या आहेत किंवा जेही त्याला हवं आहे ते सगळं स्वामी महाराज श्री गुरुदेव दत्त त्याला देत असतात. असाच एक अध्याय मित्रांनो जो तुमच्या इच्छा पूर्ण करू शकतो. मित्रांनो, श्रीपाद श्री वल्लभाच्या काळातील हे गुरुचरित्राचे वर्णन आहे. जो भक्त शुद्ध मनाने श्रद्धा आणि भक्तिपूर्वक या अध्यायाचे पठन करतो त्याच्या मनोकामना पूर्ण होतातच आणि त्याच्या जीवनातील अडथळे दूर होतात. विशेष श्रद्धा ठेवून आपण एक महिना तरी या अध्यायाचे वाचन करायला पाहिजे. कोणत्याही दिवसापासून तुम्ही याचे वाचन सुरू करू शकतात. सकाळी किंवा संध्याकाळी याचे वाचन तुम्ही कोणत्याही एका वेळेस करू शकतात. या अध्यायाचे कोणतेही नियम नाही. तुम्ही फक्त 30 दिवस या अध्यायाचे वाचन करायचे आहे. मध्ये काही अडचण, सुतक किंवा समस्या आल्या तर तेवढे दिवस सोडून द्यायचे आणि पुढच्या दिवसापासून तुम्ही हे वाचन सुरू करायचे आहे. यासाठी अर्थातच तुमच्याकडे गुरुचरित्राचे पारायण हवं. त्या पारायणच्या पोथीमधून तुम्ही हा अध्याय वाचायचा आहे. आता हा अध्याय कोणता, तर हा अध्याय आहे गुरुचरित्राचा 11वा अध्याय. तसं जर सांगितलं जातं की हा 11वा अध्याय 11 दिवस वाचायचा असतो, परंतु आपण 11 दिवस नाही, आपण 30 दिवस हा अध्याय वाचणार आहे. मित्रांनो, पठण तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी स्नान करून पवित्र वस्त्र घालून करायचं आहे. श्री गुरूंचे ध्यान करायचे आणि सगळ्यात आधी पहिल्या दिवशी जेव्हा आपण हे पारायण म्हणजे हा अध्याय वाचायला सुरुवात करू त्याच्या आधी आपली जीही इच्छा आहे ती स्वामींना हात जोडून बोलायची की मी हा अध्याय या गोष्टीसाठी वाचत आहे किंवा ही समस्या माझी दूर व्हावी म्हणून वाचत आहे किंवा ही इच्छा माझी पूर्ण व्हावी म्हणून मी हे वाचत आहे. आणि त्या दिवसापासून तुम्ही हा अध्याय म्हणजेच 11वा अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे 30 दिवस. मग रोज रोज इच्छा बोलायचं गरज नाही, फक्त पहिल्या दिवशी इच्छा बोलायची आणि शेवटच्या दिवशी 30व्या दिवशी तुम्ही या पारायणाची म्हणजे या अध्यायाची सांगता करावी, गोडधोड नैवेद्य स्वामींना दाखवावा आणि पुन्हा तुमची इच्छा बोलून दाखवावी 30व्या दिवशी. अशा रीतीने तुम्ही गुरूंचे ध्यान करून, स्वामींचे ध्यान करून 11वा अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. मित्रांनो, नक्की हा 11वा अध्याय तुम्ही कोणत्याही दिवसापासून सुरू करा आणि 30 दिवस वाचा. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना स्वामी महाराज श्री गुरुदेव दत्त पूर्ण करतील. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.